यवतमाळच्या राळेगाव तालुक्यातील वडकी येथे 3 दिवसीय चालणाऱ्या भव्य आमदार केसरी शंकरपटाला आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी भेट दिली. या भेटीत त्यांनी शंकरपटात सहभागी झालेल्या शेतकऱ्यांशी संवाद साधला आणि त्यांनी महत्त्वाचे मार्गदर्शन केले. पाहूया हा संपूर्ण रिपोर्ट.
यवतमाळ जिल्ह्यातील राळेगाव तालुक्यात वडकी येथे पारंपरिक आणि ऐतिहासिक आमदार केसरी शंकरपटाचे आयोजन करण्यात आले आहे. हा शंकरपट शेती, पशुपालन आणि स्थानिक उद्योगांसाठी महत्त्वाचा मानला जातोय. महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी या शंकरपटाला भेट दिली आणि उपस्थित शेतकऱ्यांसोबत संवाद साधला. त्यांनी शेतकऱ्यांना शेतीविषयक धोरणे, सरकारी योजना आणि आधुनिक शेती तंत्रज्ञानाची माहिती दिली. यावेळी भाजपा तालुकाध्यक्ष चित्तरंजन कोल्हे यांच्यासह अनेक भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते. शंकरपटाच्या माध्यमातून स्थानिक शेतकरी आणि व्यापाऱ्यांना मोठा फायदा होत आहे. या शंकरपटाला मोठ्या संख्येने लोकांची उपस्थिती लाभली असून परिसरात आनंदाचे वातावरण आहे.
तर पाहिले तुम्ही वडकी येथील आमदार शंकरपटाचा खास अहवाल. मंत्री अशोक उईके यांच्या उपस्थितीमुळे हा शंकरपट अधिकच महत्त्वाचा ठरला आहे. पुढील 3 दिवस हा शंकरपट मोठ्या जल्लोषात पार पडणार आहे.